ओम नमः शिवाय. Mahashivratri katha. जीवाशिवाची भेट घडावी आणि जन्म मृत्यूचा फेरा संपावा असे वाटत असेल तर आज शिवरात्रीनिमित्त ही पुण्यदायी कथा जरूर वाचा. देवादिदेव महादेव हे भोळे साम म्हणूनही प्रसिद्ध आहेत. मनोभावे केलेली सेवा तसेच कळत नकळत घडलेले सत्कर्म त्यांना किती आवडते आणि त्या मोबदल्यात ते आपल्या भक्ताला काय आशीर्वाद देतात व त्यांचा उद्धार कसा करतात हे सांगणारी महाशिवरात्रीची महापुण्यदायी कथा आहे. महाशिवरात्रीनिमित्त जागरण केले जाते, रुद्राभिषेक केला जातो, भजन कीर्तन केले जाते. त्याचबरोबरीने महाशिवरात्रीच्या कथेचे वाचन आणि श्रवण आवर्जून केले जाते. चला तर मग आपणही महाशिवरात्रीची कथा वाचून पुण्यसंचय करूया. हर हर महादेव. एका व्याधाने व्यापाऱ्याकडून कर्ज घेतले होते, परंतु ते त्याला ठरवलेल्या मुदतीच्या आत फेडता आले नाही. त्यामुळे त्या व्यापाऱ्याने व्याधाला शिवमंदिरात खांबाला बांधून ठेवले. दिवसभर शिव शिव असे म्हणत तो व्याध उपाशी पोटी त्या शिवमंदिरात उभा होता. तो दिवस महाशिवरात्रीचा होता. व्यापाऱ्याने त्याला संध्याकाळी सोडून दिले. त्याचे कुटुंब पूर्णतः त्याच्यावर अवलंबून होते. त्यामुळे कुटुंबाचे पोट भरण्यासाठी तो लगेच शिकारीच्या शोधासाठी रानात गेला. हिंडता हिंडता रात्री एका जलाशयाजवळ आला. तिथे पाणी प्यायला जे जनावर येईल त्याला मारायचा असे ठरवून तो जवळच्या बेलाच्या झाडावर चढून बसला. त्याच्या अंदाजाप्रमाणे काही वेळाने हरणांचा कळप तिथे पाणी पिण्यासाठी आला. बाण नीट मारता यावा म्हणून त्या व्याधाने समोर आलेल्या फांदीची बिल्वदेव तोडून खाली टाकली. ती तिथे खाली असलेल्या शंकराच्या पिंडीवर पडली. हरणांना व्याधीचा चाहूल लागून ती तिथून पळून गेली. पहाटे पुन्हा एक हरिण आणि दोन हरिणी त्या जलाशयावर आल्या. त्यावेळी तो व्याध त्यांना बाण मारणार तोच ती हरिणी मनुष्यवाणीत त्याला विनंती केली, हे व्याधा, आमची पाडसे घरी एकटी आहेत. आम्ही घरी जाऊन त्यांना दूध पाजून परत येतो. काही वेळानंतर पाडसासह तो सगळा कळप पुन्हा व्याधाकडे आला. त्यांच्यापैकी प्रत्येक हरिण व्याधाला इतरांना सोडून दे, मला मार असे सांगत होते. त्यांचे परस्परावरील प्रेम पाहून व्याधाने त्यांना मारण्याचा विचार बदलला. त्याने प्रेमपूर्वक पूर्ण कुटुंबाला अभय दिले. त्यांना परत पाठवले. स्वतःचे धनुष्यबाण तोडून टाकले. अशा रीतीने रिकाम्या हाताने परंतु समाधानी वृत्तीने तो घरी परतला.
त्या महाशिवरात्रीचे पुण्यवान दिवशी त्याचा हा उपवास घडला, सत्कार्य घडले, जागरण घडले आणि बिल्व दलांनी पूजा घडली. अनायासे त्याच्या हातून व्रत घडले. त्यामुळे भगवान शिवशंकर प्रसन्न झाले. त्यांनी व्याधाचा आणि त्या हरणाचा कुटुंबाचा उद्धार केला व त्या सर्वांना आकाशात स्थान दिले. त्यांचे दर्शन आपल्याला मृग नक्षत्रावर घडते. हे सर्व जीव शिवाशी एकरूप झाले आणि शिवधामी गेले. ही कथा मार्मिक शिकवण देते. जसे पारध्याचे त्या रात्री हृदय परिवर्तन झाले, तशी आपणही आत्मचिंतन करून आपले हृदय परिवर्तन करावे आणि शिवात्मरूप व्हावे. आपल्याही जीवाचा उद्धार होऊन आपल्याला मरणोत्तर शिवधामात जागा मिळावी, त्यासाठी आपणही मनपूर्वक मनपूर्वक प्रार्थना करूया आणि सत्कार्य करत शिवकृपेस पात्र होण्याचा प्रयत्न करूया. हर हर महादेव.